आणि इथे आपलं मूग डाळ आणि भाज्या वापरून केलेलं पालकाचं घावण तयार आहे. हे जितकं पौष्टिक आहे तितकं चवीला एकदम छान होते, खूप छान लागते. नमस्कार, मी Vijaya, Vijayas Vegan Recipes मनपूर्वक स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या फोनवर. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी दीड कप फ्रेश पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहे. आता मी ही पालक मिक्सरमधून काढून घेते. इथे आपल्याला पाणी वगैरे असं काही टाकण्याची आवश्यकता नाही आहे, पालकमध्ये ऑलरेडी पाणी भरपूर असतं. आणि मी इथे पालक मिक्सरमधून काढून घेतले. आता आपल्याला यामध्ये एक कप भिजवलेली मुगाची डाळ घालायची आहे. डाळ मी इथे तीन तास पाण्यात भिजवली होती. तुमच्याकडे जर इतका वेळ नसेल तर तुम्ही ही डाळ गरम पाण्यामध्ये अर्धा ते एक तास भिजवून घेऊ शकता. आता यामध्ये मी दोन हिरव्या मिरचीचे तुकडे करून टाकलेले आहेत. यात टाकते एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि आता मी हे मिक्सरमधून काढून घेते. ही डाळ शक्य होईल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता मी डाळ मिक्सरमधून वाटून घेतले. आता मी गॅसवर एक पॅन ठेवले, त्यामध्ये चमचाभर तेल टाकून स्वच्छ गरम पाण्यात धुतलेली फुलगोबी टाकून घेतले आणि थोडीशी पत्तागोबी बारीक चिरून टाकले आणि किसलेलं गाजर टाकून घेतले. आता आपल्याला हे छान तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. या भाज्या कच्च्या ठेवायच्या नाही आहेत, त्यामुळे आता मी इथे झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट भाज्या छान वाफवून घेणार आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही भाज्या किती मस्त वाफल्या गेलेल्या आहेत, मस्त वाफ आली भाज्यांना. आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊया. त्याआधी मी या भाज्या एकदा परतून घेते. आता मी मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी टाकते एक चमचा चाट मसाला. चाट मसाल्यामुळे चव खूप छान येते. चवीपुरतं मीठ आणि एक चमचा लाल तिखट टाकून घेतले आणि आता मी हे छान एकदा मिक्स करून घेते. आता मी बाउलमध्ये पालक आणि डाळीचं जे वाटण बनवलंय ते टाकून घेते. एकदा तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, हे जास्त घट्ट किंवा पातळ झालं नाही पाहिजे. आता मी यात थोडंसं मीठ टाकून घेते आणि आता मी इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकले आणि हे बॅटर टाकून छान पसरून घेते.
आता आपल्याला हे छान खमंग भाजून घ्यायचे आहे. इथे मी दोन्ही बाजूने मस्त भाजून घेतलेलं आहे. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मी यावर एका बाजूने चटणी लावून घेत आहे. ही कांदा आणि कैरीची चटणी आहे. याऐवजी तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो चटणी पण वापरू शकता, त्याने पण हे खूप चवदार होतं. आता मी यावर आपण ज्या भाज्या वाफवून घेतलेल्या आहोत त्या भाज्या टाकून पसरवून घेते. आणि इथे आपलं मूग डाळ आणि भाज्या वापरून केलेलं पालकाचं घावण तयार आहे. हे जितकं पौष्टिक आहे तितकं चवीला एकदम छान होते, खूप छान लागते. लहान मुलांच्या टिफिनसाठी हे एक जबरदस्त आयडिया आहे. या निमित्ताने लहान मुलांच्या पोटामध्ये अनेक भाज्या जातील आणि ते खूप आवडीनं खातील. मी आवर्जून सांगते, ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक शेअर करून सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. Bye bye.